आजकालच्या काही पोरींचं सांगते तुम्हाला सासरी वागणं. तर आजकाल कसं आहे, लग्न जमलं की लगेचच त्या पोराला नंबर देतात. पोरगं तिला नंबर देतो. मग लग्न होईपर्यंत त्यांचं I love you बायको, कशी आहेस, काय, लग्नाच्या आधीच हे पुरवायचं ते पुरवायचं. लग्नाच्या आधीच त्या नवऱ्याला दाब देणार, कुठं आहे, काय करतेत, कसं आहेस, तिकडं कसं, तिकडं कसं, इकडं कसं गेला, इकडं का गेला, मला का नाही सांगितलं. म्हणजे लग्नाच्या आधीपासून त्या फोनवर धाकात ठेवतात. मग आता त्यांना सवय लागून जाते नवऱ्याला धाकात ठेवायची. आणि मग एकदा का लग्न झालं की मग त्यांनी नंदी बैलच करून टाकलेला असतो नवऱ्याचा. काही पुरींचं बोलते बरं का, कारण मला माहिती आहे आता जशा त्या पुरी आहेत ना त्यांना खूप राग येणार आहे आणि ती कमेंटमध्ये येणार आहेत बुकायला, तर निवांत या, म्हणजे मला पण कळेल की इन्स्टावर सुद्धा तशा पुरी किती आहेत, काहीच हरकत नाही आले तरी. आणि मग लगेच त्या नवऱ्याला ह्यांनी लग्नाच्या आधीच नंदी बनवलेलं असतं, गुबू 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 म्हणशील तसं. मग लग्न झालं आणि आल्यानंतर बी लगेच मग इतकं धाकात ठेवणार, पण त्या पोराच्याही लक्षात येत नाही का, तर त्याला काय वाटतं की बाबा नवीन घरून आलेली पोरगी आहे, तिला आपल्या घरातलं चालचलन माहिती नाही किंवा एक नवीन आहे आणि ती मला नाही तर कुणाला सांगणार. मग काही वेळा तर ते घरातल्याच्या परस्पर बी मला हे आणून द्या, मला ते आणून द्या चोरून सांगणार, आणि नवरा पण आणून देणार का, तर त्या वेळेला माहीत नसतं की आपल्या डोक्यावर बसायली. नवऱ्याला काय वाटतंय की बाबा तिला म्हणजे आपल्या आईला, वडिलाला, बहिणीला मागायला भीती वाटत असेल म्हणून ती मला गपचूप मागते, तर आपण दिलं पाहिजे, म्हणून नवरा ह्या भावनेनं देणार. पण त्या भावनेचा मात्र ही पुरेपूर फायदा घेणार. तिला काय वाटणार की बघा घरच्याला नाही माहीत होऊ देता सुद्धा आपला नवरा आपल्याला म्हणील ती गपचूप चोरून आणून देतो, म्हणजे आत्ता आपला नवरा आपल्या पूर्ण मुठीत आलेला आहे. मग हिनं कुणीकडे जायचं म्हणलं की इकडं चला तिकडं चला, ती घरच्याचा बी विचार करत नाही की बाबा आपल्या सासूचं कसं होईल, सासऱ्याचं कसं होईल, नंदेचं कसं, काही नाही. त्या पुरीला काही घेणं देणं नसतं, तिला फक्त नवऱ्याची गरज असते. आणि एक खरं सांगू का खरी गोष्ट, जी मुलगी नवऱ्याच्या आधी कुटुंबातल्या व्यक्तीला महत्त्व देते तीच मुलगी व्यवस्थित संसार करू शकते. पण जी मुलगी फक्त आणि फक्त आपल्या नवऱ्याला नंदी बैल बनवती तिच्या संसारात सुख कधीही नांदत नाही. आणि मग ती काय करणार, नवऱ्याला इकडं चला, नवरा पण आता तिनं कब्जा केलेला असतो, चल इकडं म्हणलं की उठणार जाणार, चल तिकडं म्हणलं की उठणार जाणार, जसं ती म्हणील तसं वागायला चालू करतो. मग ही जास्त दिवस काळ टिकत नाही. मग कालांतरानं दोघांमध्ये बी फटकाफटकी व्हायला चालू होती. फटकाफटकी म्हणजे काय हानमारी नाही, पण वाद तंटे थोड्या थोड्या कारणावरून. तिला कारण काय होतं माहिती आहे का, लग्न झाल्यावर काही दिवस लाड केलेले असतात, लग्नाच्या आधी फोनवर काही दिवस ताब्यात राहिलेला असतो, लग्न झाल्यावर काही दिवस लाड केलेले असतात. आणि नवऱ्यानं लाड ह्या भावनेने केले असतात की बाबा ती नवीन घरातून आलेली आहे आणि ती आपल्यासाठी आलेली आहे म्हणून केलेली असतात. पण हिला काय वाटत असतं की मी माझा नवरा माझ्या मुठीत घेतला, माझा नवरा म्हणेल तसं वागतो, ही करतो. आणि मग ह्याचा त्रास त्या पोराला बी नंतर व्हायला लागतो. मग तो एखादी गोष्ट जर तिची नाही ऐकली तर लगेचच मग तिनं माहेरला जायची धमकी की मला तुम्हाला माझी गरज नाही, मी माझ्या आईबापाच्या जाऊन राहते, असं तसं. आणि मग थोड्या थोड्या भांडणावरून नवरा हा ठीक आहे राहायचं तर राहा म्हणलं की मग तिनं माहेरी जाऊन राहणार. आणि पुन्हा काय तर आता तिला अशा की ह्यानंच खालीपणा घेतला पाहिजे, ह्यानं तिच्या पुढं झुकलं पाहिजे, ह्यानं न्यायला आलं पाहिजे. आणि साधी एक गोष्ट बोलते, ह्या अशा जी पोरी असतात ना अशा की ज्यांना परिवाराची गरज नसती, फक्त त्या मुलाला नंदीबैल बनवून चालणाऱ्या, तर त्या पुरी आणि थोड्या थोड्या कारणावरून ज्या माहेरी पळतात ना, की नवऱ्याला थोड्या थोड्या कारणावरून भांडायचं आणि माहेरी पळवायचं, हे माहेरी पळायचं, तर ह्या पुरी मोक्कार सुटलेले जनावर असतात. ह्यांना परपंचाची खास नसते, ह्यांना परपंचाची गरज नसते. कारण ज्यांना परपंचाची गरज असते, ज्यांना संसाराची गरज असते, ती पोरगी भांडणं झाल्यानंतर माहेरी कधीही जात नाही 15-15 दिवस आणि महिना. कारण त्या पोरीला कुठंतरी मनात भीती असती की बाबा आपण 15 दिवस एक महिना माहेरी राहतोय, इथं आपलं सगळं सासर आहे, उद्या जर सासरच्या लोकांनी आपल्याला सासरीच नाही नेलं तर काय करायचं, ही भीती त्या पोरीच्या मनात असती. पण ह्या ज्या अशा माहेरी सारखंच थोड्या थोड्याला माहेरी पळायचं, महिना महिना राहायचं, ह्या पोरीली अजिबात संसाराची गरज नसते आणि त्यांच्या मनात भीती नसती कुठली. कारण त्यांना माहीत असतं की आपण नवऱ्यावर एवढा कब्जा केलाय, नवऱ्याला एवढा नंदी बनवलाय की नवऱ्याला 2 दिवस पण आपल्याला सोडून करमणार नाही, एक महिना तर लांबच राहिलं आणि नवरा शेवटी आपल्या पुढं झुकणार आणि आपल्याला न्यायला येणारच, ही त्यांना कंप्लीट गॅरंटी असती, कंप्लीट. कारण आणि त्यामुळं काय होतं, त्याच्यामुळं ह्यांच्यात दुश्मनी निर्माण होती. पण शेवटी पुन्हा सासरच्या लोकांना काय वाटतंय की बाबा चला जाऊ दे, आणावं लागल, घरात माणूस नाही आपल्या, आणि त्या पोराच्या आईला वाटतंय की बाबा आपल्या लेकाचा संसार तुटायला नको, त्याच्यामुळं. पण ह्याचा पुरेपुरती आणि सगळ्यात मी इथं दोष देते ह्या व्हिडिओमध्ये पुरीच्या आईला. कारण ज्या वेळेला पोरगी आपली 4 दिवस राहिली, 5 दिवस राहिली, तर पुरीच्या आईनं तिला बजावलं पाहिजे की बाई तुला 8 दिवस झाले, तू इथं का राहतीस, तुला जायचं नाही का, अगं तू काय इडी आहे का, सासरी तुझं घर आहे. पण आजकालच्या आया सपोर्ट करतात की नाही, कळू दे त्या सासूला, कळू दे तुझ्या नवऱ्याला, किंवा सासूनं इकडं जावायला विचारणं गरजेचं आहे. काय हो जावाई बुवा, पुरगीला 8 दिवस झाले इकडं येऊन, तुम्ही बी कोण न्यायला येणार, पुरगी बी जाईनाय, काय झालंय, किंवा तिच्या आईनं आणून सोडणं गरजेचं असते. पण नाही, आईच मोकार सुटलेली असते की बाई राहा इथं, आईलाच त्या पोरीचा संसार मोडायचा असतो. आता काय पहिलं कसं होतं, पोराचं लग्न नाही झालं की लोक म्हणायचे ह्याला कटाळ्या सोडला, ह्याचं लग्न नाही झालेलं. पण एक विचारू का, आता हिला काय सोडलंय अशा पोरींना म्हणावं ही बी कळत नाही. कारण ज्या आईबापाला आपली पोरगी थोडं थोडं भांडणं झाल्यानंतर माहेरी आल्यानंतर ठेवून घेतात ना, तर त्या आईबापांना सांगते, ठीक आहे ना, तुम्हाला खरंच खूप त्रास होत असला तुमच्या मुलीला तर अवश्य तिला न्याय मिळावा, तिच्यासाठी तुम्ही संघर्ष करा. पण तुमच्या पोरीला काडीचं दुखणं आहे, थोड्या भांडणावरून जर पोरगी तुमच्यात येऊन महिना महिना 15-15 दिवस राहते तर तुम्ही काय झोपलेले असतेत का? तुम्हाला दिसत नाही का तुमची पोरगी किती दिवस झाले की बाबा तुमच्या घरी आहे? आणि मग मी अशा आयांना म्हणते, तुम्ही लग्न कशाला करून दिलं? पोरीलाही जसं कटाळ्या सोडतेत तसं कुठल्या तरी देवाला सोडायची.
आणि द्यायची सोडून, का तर पुरीला त्रासच नाही होणार ना. आणि मला माहिती आहे हा व्हिडिओ लई खटकणार आहे, पण मला काही फरक नाही पडत, कारण मला कुठं कुणाच्यात सुईरीक जोडायची.